व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल वर सेट करा आणि आम्हाला एक सुंदर लाईक देखील द्या. या एपिसोडमध्ये प्रेक्षकांनी कुसुम, सायली आणि मधुभाऊ यांच्यातील भावनिक छळ पाहिला. सायलीने आपल्याशी जी वागणूक दिली ती किती दुखावणारी होती याबद्दल मधुभाऊंनी आपल्या भावना व्यक्त केल्या. सायली मधुभाऊंची माफी मागते, पण मधुभाऊ तिला तिच्या स्वार्थासाठी आणि कपटीपणाबद्दल फटकारतो. तो सायलीसोबतचे नाते संपवण्याचा निर्णय घेतो, ज्यामुळे सायली खूप दुखावते. दरम्यान कुसुम सायलीची समजूत काढते आणि म्हणते की ते दोघेही तिच्यासाठी समान आहेत. अर्जुनचा भावनिक संघर्षही कथेत दाखवला आहे, जिथे तो त्याची आई कल्पना ताईला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याचे ऐकण्याच्या मनस्थितीत नसते. अर्जुन नेहमीच पुढाकार घ्यायला तयार असतो. कल्पना ताई आपल्या मुलाचे बोलणे ऐकत नाहीत आणि आपल्या भावनांपासून दूर जातात. हे सर्व पाहिल्यानंतर प्रेक्षकांच्या लक्षात येते की या परिस्थितीचा प्रत्येकावर खोलवर परिणाम होत आहे आणि हे नाते कसे ताणले गेले आहे. अर्जुन सायलीबद्दलच्या त्याच्या भावना शेअर करण्याचा प्रयत्न करतो, जिच्यासोबत तो स्वतःच्या भावनिक चक्रव्यूहात अडकतो, पण सतत कौटुंबिक समस्या त्याला पुढे जाण्यापासून रोखतात. या एपिसोडमध्ये कल्पना ताई आपल्या भावनांनी विचार करू लागतात की अर्जुन आणि सायलीने किती फसवले आणि त्यांनी केलेल्या पूजेचा प्रत्येक क्षण आठवतो. तिला आश्चर्य वाटतं की दोघांनाही कधी अपराधी वाटलं नाही का? या काळात कल्पना ताईंचे रडणे केवळ अर्जुनसाठीच नाही तर संपूर्ण कुटुंबासाठी वेदनादायक होते. अर्जुन त्याच्या आईला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो की त्यांच्या लग्नाची परिस्थिती वेगळी होती, परंतु त्याचे शब्द बहुतेक कानावर पडतात. संभाषणादरम्यान रविराज आणि प्रतिमा काकूंना काळजी वाटते की अर्जुनसारखा समजूतदार माणूस कायद्याचा कसा दुरुपयोग करतो. अर्जुन असा माणूस कसा असू शकतो याबद्दल सुमन आणि नागराजही साशंक आहेत. सुमन याला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज समजते आणि म्हणते की लग्नातही एक करार असतो. दरम्यान प्रिया तिची चिंता शेअर करते आणि म्हणते की तिने सायलीच्या वास्तवाकडे दुर्लक्ष करून अर्जुनवर विश्वास ठेवावा. सायलीचे वास्तव सर्वांसमोर यावे या विषयावर नागराजची चर्चा सुरू असते. प्रिया आणि सुमन अर्जुनचे हेतू स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतात, परंतु कुटुंबात गोष्टी गुंतागुंतीच्या असतात.
कल्पना ताईंचा अंतर्मन किंचाळू लागतो, तर अर्जुन तिच्याकडे वारंवार आपल्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. तो त्यांना ऐकण्यास आणि त्याच्याबद्दल विचारशील राहण्यास सांगतो, परंतु तुलनेने बोलणे हे सर्व त्याच्यासाठी खूप कठीण होत आहे. मग अश्विन आणि कुटुंबातील इतर सदस्यही तोडगा काढण्याचा प्रयत्न करतात. कल्पना ताईने स्वतःला वेगळे केले तेव्हा अर्जुनला आणखी वाईट वाटते. त्याच्या आईने त्याला समजून घ्यावे आणि माफ करा असे सांगून तिला तिच्या भावना समजावून सांगाव्यात अशी त्याची इच्छा आहे. या तणावात कथेची दाणादाण आणखी उंचावते. पुढे काय होते हे पाहण्यासाठी प्रेक्षक थांबतात आणि अर्जुनला हे सर्व घडले आहे याची आठवण करून देतात. तो म्हणतो की कल्पनाला काही झाले तर तो तिला कधीच माफ करणार नाही. यावर सर्व सदस्य अर्जुनवर नाराजी दर्शवतात आणि त्याच्या अवस्थेला शिव्या देतात. दरम्यान अस्मिता तिच्या आईला सांगते की अर्जुनसारख्या व्यक्तीशी बोलणे व्यर्थ आहे. प्रतिमा आंटी सायलीच्या बाजूने उभी राहते आणि म्हणाली की ती सायलीला गेल्या काही महिन्यांपासून ओळखते आणि तिला समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सायलीचं वागणं योग्य आहे का यावर प्रियाही विचार करते. नागराजची जबाबदारी वाढते आणि तो प्रतिमा आंटीला विचारतो की सायलीला सोडण्याचे कारण नाही. प्रतिमा आंटी मानवतेबद्दल बोलतात आणि म्हणतात की सायली आणि अर्जुनमधील सत्य प्रत्येकाने समजून घेतले पाहिजे. रविराज त्यास सहमती देतात, परंतु या भावनांचे भविष्यात काय परिणाम होतील याबद्दल त्याला शंका आहे. प्रतिमा काकू जेव्हा तिच्या विचारात हरवल्या जातात तेव्हा त्या कथेत सायली चटईवर पडून राहते आणि तिच्या डोक्यावर हात ठेवते. कुसुम सायलीला समजावून सांगते की तिने एवढं रडू नकोस आणि तिच्या निर्णयाबद्दल स्पष्ट बोल. सायली तिच्या समस्या सांगते आणि म्हणते की अर्जुनच्या मनात काय चालले आहे हे तिला माहीत नव्हते. कुसुम तिला आठवण करून देते की जर त्यांनी आधी मोकळेपणाने बोलले असते तर त्यांच्या नात्याचा मार्ग बदलू शकला असता. सायलीने स्वीकारले की ती नशिबाच्या टप्प्यावर आहे आणि आता अर्जुनशी बोलण्याची वेळ आली आहे. हा सर्व प्रकार त्यांच्या गैरसमजातून झाला होता. जेव्हा एपिसोड संपतो, सायली पंजाबी ड्रेस घालून संभाषणासाठी तयार होते, परंतु कुसुमने तिला इशारा दिला होता की अर्जुनच्या संपर्कात राहणे तिला महागात पडेल. आता ते एकमेकांशी कसे संपर्क साधतील याकडे चर्चा रंगली आहे. ही संपूर्ण परिस्थिती कशी दूर होईल हे पाहण्यासाठी प्रेक्षक पुढील भागासाठी उत्सुक आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.